नमस्कार, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. कोल्हापूर शहरात गुरुवारी एक रुग्ण कोविड नाईन्टीन पॉझिटिव्ह आला आहे. सध्याच्या परिस्थितीत कोरोनाची स्थिती धोकादायक नसली तरी नागरिकांनी खबरदारी म्हणून वैयक्तिक काळजी घ्यावी, असे आवाहन महानगरपालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रकाश पावरा यांनी केले आहे. नागरिकांना स्वतःला आणि कुटुंबियाला या आजारापासून दूर ठेवायचे असेल तर वैयक्तिक तसेच सामाजिक खबरदारी घेतली पाहिजे. त्यासाठी मास्क वापरला पाहिजे. शक्यतो गर्दी करू नये अथवा गर्दीत जाणे टाळावे, असे आवाहनही त्यांनी केले आहे. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.